प्रेमाने बोला धन निरंकारजी. बघा, आपल्या आयुष्यामध्ये आपल्याला अनेक प्रकारची लोकं भेटतात. कोण कसं कोण कसं कोण कसं असतं. जो पण समोरचा आहे त्या जे काही त्याच्यातून आपल्याला ऐकायला भेटतं, जे चांगलं आहे तेच घ्यायचं आहे आणि जे चुकीचं आहे ते सोडून द्यायचं आहे. देवाने आपल्याला दोन कान दिले आहेत, एका कानाने ऐका, एका कानाने सोडून द्या. आपण ब्रह्मज्ञान घेतलेलं, आपल्याला सद्गुरूचा आदेश आहे की कोणावरती लक्ष द्यायचं नाही आणि कोणाला शिकवायला पण जायचं नाही की तू असं कर, तू तसं कर. त्यामुळे आपल्या सद्गुरूचं नाव खराब होतं, आपल्या मिशनचं नाव खराब होतं. त्यासाठी कोणाला काहीही शिकवायचं नाही. ज-, ज्याला जसं वागायचं आहे तसं वागू द्या. कारण काही लोक आपल्या सद्गुरूची निंदा नालस्ती उडवलेली आपल्याला आवडत नसतं, त्यामुळे कोणाला शिकवायला जायचं नाही आणि कोणाची निंदा चुगलीही करायची नाही. तुम्ही आयुष्यात खूप काही पुण्य कमवलेलं असतं, गोरगरिबाला जाणलेलं असतं, संतांची सेवा केलेली असते, सत्संग केलेले असते. आपण पुण्य कमवण्यासाठी खूप काही करतो, परंतु आपण जर निंदा चुगली करत असेल तर ते सर्व आपण गमावून बसतो. हरदेववाणीमध्ये बाबाजींनी लिहून ठेवलेलं आहे, सेवा सत्संग स्मरणाने तू जितके पुण्य कमवतो, निंदा चुगली द्वेषापायी त्याहून अधिक गमवतो. जेवढं कमवलं आहे त्याच्या डबल आपण गमावून बसतो. त्यासाठी कोणाचीही निंदा नालस्ती करायची नाही. बाबाजींचा आदेश आहे, बाबाजींनी हरदेववाणीमध्ये तसं लिहून ठेवलेलं आहे. जितके तू कमवले नाही त्याहून अधिक गमावले, अनुतापानेही मग याच्या पदोपदी तुझं रडवले. तू जे पुण्य कमवलंस ते सर्व गमावून बसलास आणि फक्त आणि फक्त पश्चाताप आहे तुला. त्यासाठी कोणाची निंदा चुगली, निंदा नालस्ती, कोणाची मजाक उडवणारे जे लोक असतात त्यांच्याकडे लक्ष द्यायचं नाही, त्यांच्यामध्ये सामील व्हायचं नाही. आपण जे पुण्य कमवलं ते सर्व गमावून बसतो. ज्याला जसं वा-, वागायचं आहे, ज्यास-, ज्याला जसं बोलायचं आहे तसं बोलू द्या, आपण त्याच्यामध्ये सहभागी व्हायचं नाही. सद्गुरूच्या वचनावरती चालायचं आहे, तरच आणि तरच तुम्हाला तुमचा पुण्याचा वाटा वाढणार आहे. बाबाजी म्हणतात, नामधन तू जे कमवले जरना ते सांभाळीशी, विचार करतो जीवनात या आनंद कैसा मिळविशी. जे आपण बाबाजींनी सांगितलेलं आहे, तुम्ही नामस्मरण कर-, करा. जेवढं नामस्मरण करून आपण जेवढं सत्संग से करून संतांची सेवा करून जेवढं पुण्य कमवलेलं असतं ते जर आपण सांभाळलं नाही तर आपल्याला आनंद कधीच मिळणार नाही. निंदा वैर द्वेषापासून जर आपण दूर राहू तरच आणि तरच आपल्याला जीवनामध्ये आनंद मिळणार आहे, आपलं पुण्य वाढणार आहे. आपण खूप काही आयुष्यामध्ये सोसलेलं असतं, खूप काही सहन केलेलं असतं आणि जर आपण एका चुकीमुळे आपण जर सर्व गमावून बसत असू तर आपली भक्ती, आपण केलेलं जे पुण्य काहीही कामाचं नाही. त्यासाठी मनुष्य प्राण्या तू निंदा चुगली वैरद्वेषापासून दूरच राहा असं हरदेव बाबाजींनी सांगितलेलं आहे आपल्या हरदेववाणीमध्ये. कधीही कोणाची निंदा नालस्ती करू नका, नफरत, द्वेष, मत्सर, राग, मोह, माया ठेवू नका, स्वार्थ ठेवू नका, यापासून दूरच राहा तुम्ही, तरच आणि तरच तुमची भक्ती फळाला येणार आहे असं बाबाजींनी म्हटलेलं आहे. चला तर दासीला जेवढं माहीत आहे तेवढं सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना रामकृष्ण हरी ओम धन निरंकारजी.